नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अतिशय कमी तुपात मस्त परफेक्ट असा हलवाई स्टाईल प्रसादाचा शिरा. आता श्रावण महिना आहे, त्यानंतर गणपती येतील, नवरात्र येतील, तर प्रत्येकाच्या घरात हा शिरा बनतच राहील. पण बऱ्याच वेळी काय होतं, एक तर शिरा भगराळा होतो किंवा खूप जास्त तूप ओढतो किंवा ते प्रसादासारखंच म्हणजे त्याचं टेक्स्चर येत नाही. तुम्ही जर पहिल्या वेळी बनवणार असाल किंवा नेहमी बनवत असाल आणि तुमचा शिरा जर परफेक्ट बनत नसेल ना, तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. मी काही इथे छोट्या छोट्या आणि खास टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या ना तर तुमचा शिरासुद्धा हलवाईसारखा परफेक्ट आणि पहिल्याच प्रयत्नात छान असा बनेल. तर सर्वात पहिले आपण साहित्य मोजून घेऊ आणि त्यासाठी घरातला एखादा मेजरिंग कप किंवा एखाद्या वाटीने साहित्य मोजून घ्या. आता प्रत्येकाच्याच घरात मेजरिंग कप नसतो ना, तर त्यामुळे मी वाटीच्या प्रमाणात तुम्हाला साहित्य सांगणार आहे. तर एक कप मी रवा मोजून घेतलेला आहे आणि हा रवा बारीक आहे. हा बाजारात शिऱ्यासाठी बारीक रवा मिळतो, पण तो जर तुमच्या घरी नसेल ना तर तुम्ही घरातला बारीक रवा यूज करू शकता, किंवा जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर मिक्सरला थोडासा फिरवून घ्या आणि असं बारीक टेक्स्चर त्याचं करून घ्या. हे बघा अशा पद्धतीने, कारण प्रत्येकाच्याच घरात मेजरिंग कप नसतो ना. म्हणजे एक वाटी रवा म्हणजे दोनशे ग्राम रवा आहे हा. आता त्याच वाटीने आपण एक वाटी साखर मोजून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, एखादा दोन चमचे वाढवू शकता किंवा कमी करू शकतात. आता ज्या वाटीने आपण रवा आणि साखर घेतलेली आहे त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घेऊया. हे प्रमाण अतिशय योग्य आहे, म्हणजे शिऱ्यासाठी अगदीच परफेक्ट आहे. आणि पाण्याऐवजी जर तुम्ही दूध वापरत असाल तर दूध थोडंसं घट्ट असतं, तर तुम्हाला तीन वाट्यांऐवजी साडेतीन वाट्या घ्याव्या लागतील. आता ह्या पाण्यात आपण केसरच्या काड्या टाकून घेऊया. सर्वात पहिली टिप्स म्हणजे साहित्य योग्य प्रमाणातच घ्यायचं. एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि तीन वाटी पाणी. साहित्य योग्य प्रमाणात असेल ना तर शिरा अगदी परफेक्ट बनतो. आता हे पाणी गरम करायला ठेवू आणि तसंच मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काही बदामाचे काप, किसमिस, काही काजूचे काप, असे काजू उभे का चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन हिरवी वेलची घेतलेली आहे आणि पिस्ता घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक वाटी तूप घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही तर सांगितलं होतं तुपाचं प्रमाण कमी तुपात वगैरे, तर मी एवढं सगळं तूप टाकणार नाही आहे, मी फक्त तुम्हाला एक वाटीत घेऊन दाखवलं. यानंतर मी किती वापरणार आहे हे पुढं तुमच्या लक्षातच येईल. मी इतकं संपूर्ण तूप वापरणार नाही, यातलं बऱ्यापैकी तूप आपलं उरणार आहे. आता गॅसवरती पाणी गरम करायला ठेवूया.
पाणी आपलं गरम होतं आहे आणि केसरही रंग सोडतोय आणि दोन ते तीन मिनटातच पाण्याला छानपैकी उकळ आली आणि केसरने आपला संपूर्ण कलर पाण्यात सोडला. आता हे पाणी आपण उतरून साईडला ठेवूया आणि गॅसवरती एक कढई तापत ठेवू. कढई व्यवस्थित तापली की जे आपण वाटीभर तूप घेतलेलं होतं ना त्यातून अर्ध तूप आपण घेऊया. आणि हे बघा, अर्ध मी वाचवलेलं आहे. मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की कमी तुपात सा शिरा बनवायचं सांगेल, तर मी कमीच तुपात शिरा बनवणार आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. तर मी आधी बदाम टाकले. बदाम एखादा मिनिटभर छानपैकी गरम तुपात तळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यात लगेच काजू टाकूया, कारण तळलेले ड्रायफ्रूट्स ना शिऱ्यामध्ये खूप छान लागतात. तुम्ही तसेही वरतून कापून टाकले ना तरी चालेल, पण मला असे तळलेले आवडतात म्हणून मी तळून घेते. आणि एखादा दोन मिनिटातच बदाम आणि काजू तळले जातील. खूप जास्त त्याचा रंग काळपट करायचा नाही हं, थोडेसे तळून घ्यायचे. आता बदाम आणि काजू तळून झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यातच किसमिस टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीचे, तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही टाकू शकता. चारोळी पण खूप छान लागते, पण मग जवळ नव्हती म्हणून मी टाकली नाही. आणि किसमिस अर्ध्या मिनिटातच छान फुलून वरती येते, अर्ध्या मिनिटातच तळली जाते. आणि हे बघा, किसमिसही छानपैकी तळली गेलेली आहे. आता ही काढून घेऊया. चारोळी तुम्ही नक्कीच टाका तुमच्याजवळ असेल तर. आता जे तूप कडकडीत छानपैकी गरम झालेलं होतं ना त्यात आपण पहिले एक चिमूटभर रवा टाकून बघू आणि रवा असा छानपैकी फुलून वर आला की त्यात संपूर्ण रवा सोडून देऊया. आणि मंद गॅसवरती रवा दोन ते तीन मिनिट छानपैकी भाजून घेऊया. आता दुसरी टीप, तूप ज्यावेळेस कडकडीत गरम असेल ना त्याच वेळीस रवा टाकायचा. आ बरेच लोक काय करतात की पहिले रवा टाकतात आणि त्यानंतर थंड तूप टाकतात. त्यामुळे काय होतं की रवा संपूर्ण तूप ओढून घेतो आणि आपल्याला एक्स्ट्राचं तूप टाकावं लागतं, पण तरीसुद्धा ते परफेक्ट टेक्स्चर त्याचं येत नाही. तर योग्य टेक्स्चरसाठी सर्वात प्रथम कडकडीत तूप हवं, त्यानंतरच तुम्ही तो रवा त्यात टाका. आणि रवा भाजताना आता तिसरी आणि महत्त्वाची टीप, गॅस अगदी मंद हवा. कुठलीही गोष्ट करायची ना त्याला पेशन्स हवा. मंद गॅसवरती आता इथून पुढची सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. ही चौथी आपली टीप लक्षात ठेवा. आणि हळूहळू रवा छानपैकी भाजतोय. आता रवा कितपत भाजायचा तर ह्याचा पूर्ण रंग चेंज झाला पाहिजे आणि रव्याचा सुगंध दरवळला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे.
आणि दोन ते तीन मिनिटातच बघा रव्याचा कलरही छानपैकी चेंज झाला आणि रव्याने तूपही सोडलं. एक वाटी रव्याला अर्धे वाटी तूप होतं, तरी पण बघा रव्याने किती छान तूप सोडलेलं आहे. हळूहळू रवा छानपैकी भाजला जातोय, रव्याचा कलर छान चेंज होतोय आणि त्याचा मंद मंद सुगंध सुटलेला आहे. मी झूम करून दाखवते, हे बघा जवळून दाखवते. आणि बघा किती छान अगदी रव्याच्या प्रत्येक दाण्याने तूप ॲब्झॉर्ब केलेलं आहे. छान असा रव्याचा प्रत्येक दाणा फुललेला आहे. पण आपल्याला अजूनही थोडा वेळ ह्याला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा मला एक परफेक्ट कलर हवा आहे आणि त्याचबरोबर तो मंद गॅसवरती छान असा भाजला गेला पण पाहिजे. हळूहळू आता रवा छानपैकी तूप सोडतो आहे आणि तुम्हाला कडेला दिसतच असेल बघा हे बुडबुडे, तुम्हाला हे तुपाचेच बुडबुडे आहेत. आणि हे बघा मी अर्धीच वाटी तूप वापरलेलं आहे आणि अर्ध्या वाटी तुपातच अगदी परफेक्ट एक वाटी रवा आपला तयार होणार आहे. रव्याचा छानपैकी कलर चेंज झाला आणि मंद मंद सुगंध पण सुटलेला आहे. आणि जवळून तुम्हाला दाखवते, हं. जवळून दाखवलं की लक्षात येईल. हे बघा किती परफेक्ट कलर आला. मला इतपतच कलर हवा आहे, यापेक्षा जास्त डार्क रवा करायचा नाही, म्हणजे जास्त डार्क भाजायचा नाही. आता आपण जे पाणी गरम केलेलं होतं ना ते ह्या रव्यात टाकून घेऊया. आणि पाणी एकाच वेळी न सोडता दोनदा तीनदा करून सोडा, नाहीतर पूर्ण रवा अंगावर उडेल. हळूहळू करून अगदी जपून पाणी सोडा आणि संपूर्ण पाणी ओतून द्यायचं. पाणी ओतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला वाटेल की पाणी जास्त झालं, पण तसं होणार नाही. पाणी अगदी योग्य प्रमाणात घेतलेलं आहे आपण. हे संपूर्ण पाणी आपला रवा शोषून घेईल आणि रव्याचा दाणादाणा मस्त फुलून निघेल. हे बघा पाणी अगदीच कोरडं झालं. आता यावरती झाकण ठेवूया आणि दोन मिनटं एक वाफ काढून घेऊ. दोन मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया. आणि हे बघा परफेक्ट असं रव्याने पाणी शोषून घेतलं. आता शिरा म्हणायला हवं, रवा नाही म्हटलं तरी चालेल. आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. झाला की न मस्त मऊ आणि दाणेदार शिरा. आता पाचवी टीप, साखर टाकायची घाई करायची नाही आहे. शिरा अजून एखादा मिनिटभर छानपैकी परतवून घ्यायचा. आणि हे टेक्स्चर बघा किती सुंदर दिसतंय. बघा, हे बघा जवळून.
आता यानंतर आपण यात वेलची टाकून घेऊया. मी वेलची जाडसर कुटून घेतली आणि सालासकट टाकली, कारण मला सालं आवडतात. तुम्हाला नसल सालासकट टाकायची ना तर तुम्ही सालं काढून टाकू शकता. आणि त्यानंतर आपण साखर टाकून घेऊ. ही मी एक वाटी म्हणजे जवळजवळ अडीचशे ग्राम साखर घेतलेली आहे. आणि साखर व्यवस्थित यात मिक्स करून घेऊया. साखरसुद्धा आपलं पाणी सोडेल आणि त्यामुळे रवा अजूनच मऊ लुसलुशीत होईल. साखर छानपैकी वितळवून घ्यायची. आता पुन्हा यावरती दोन मिनिट झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊ. आणि रव्याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. आता झाकण ठेवूया आणि दोन मिनिटासाठी पुन्हा एक वाफ काढून घेऊ. आणि दोन मिनिटानंतर बघा र शिऱ्याने पूर्ण तूप सोडलेलं आहे. तुम्हाला आता दिसतच असेल साईडने पण आणि मधून पण. आणि शिऱ्याचं म्हणजे टेक्स्चर बघा किती सुंदर दिसतोय, अगदी बघता क्षणी खावासा वाटतो. आपला मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा तयार झालेला आहे आणि शिऱ्याने परफेक्ट असं तूप कडेकडेला सोडायला सुरुवात केली. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे कडेकडेने तुम्हाला दिसतच असेल. जवळ कॅमेरा नेऊन दाखवते आता. हे बघा, दिसतंय ना, कडेकडेने तूप शिऱ्याने सोडायला सुरुवात केली म्हणजे आपला शिरा परफेक्ट तयार झालेला आहे. आता यात तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित एकत्र करून देऊ. आपला शिरा तयार झालेला आहे आणि एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हीसुद्धा अगदी ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून जर शिरा बनवला ना तर तुमचा शिरासुद्धा अगदी परफेक्ट होईल. आणि आता मी फक्त यातलं दोन चमचे तूप टाकणार आहे. त्याचं कारण असं की शिऱ्याला एक ह्या तुपामुळे छान अशी ग्लेज येईल. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, कारण आपला शिरा अगदी परफेक्ट झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये शिरा काढून घेऊया. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने शिरा एकदा नक्कीच करून बघा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा, अर्धी वाटी तूप आपलं इथं उरलेलं आहे, म्हणजे कमी तुपात परफेक्ट असा प्रसादाचा शिरा झाला. मस्त असा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा तयार झालेला आहे. आता मी देवाला नैवेद्य दाखवते. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एखाद्या नवीन आणि मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.